मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा झालेल्या नुकसानीच्या पीक विम्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण उत्तरात दिल्याप्रमाणे पहिले नुकसान भरपाई दिलेली आहे आणि उर्वरित जे काही नुकसान भरपाई आहे ते एकोणसत्तर हजार नऊशे चौपन्न विमा अर्जासाठी एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी इतकं विमा नुकसान भरपाई त्यांची अतिरिक्त मंजूर झाली आहे. हे पैसे राज्य सरकारकडून विमा हप्त्यात गेले नव्हते आणि पुढच्या दोन ते चार दिवसामध्ये ही रक्कम आता वित्त विभागाने दिलेली ते वितरित करण्यात येईल आणि त्या त्यामुळे जे शेतकऱ्यांचे जे पेंडिंग आहे ते पूर्णपणे या ठिकाणी देण्यात येईल. हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न त्यांनी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केलं की पीक विम्याच्या संदर्भामध्ये तक्रारी, ही बाब सत्य आहे. मान्य मी सर्व सभागृहाला सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी आहे. टोल फ्री नंबर आपल्या त्या ठिकाणी आहे, नोंदी करण्यात येते, परंतु तरी देखील काही प्रमाणामध्ये वारंवार सर्वच लोकप्रतिनिधीकडे अशा संदर्भामध्ये तक्रारी प्राप्त होत असतात. तर आपण ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनेचा विचार करून या संदर्भामध्ये लवकरच निर्णय घेऊन आपल्याला कळवण्यात येईल.
प्रश्न क्रमांक पाच, बंटी पाटील.
सभापती महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना आता परवाच जी आर आपण पीक विम्याचा काढलेला आहे. अनेक त्रुटी त्यामध्ये त्या आमच्यासमोर त्या ठिकाणी आलेले. परवा याच्यावर विस्ताराने इथं चर्चा झाली, कृषी मंत्र्यांनी सांगितली बैठक घेतो म्हणून. क्लेम रेशोच्या संदर्भात काही आक्षेप आहेत. मी एक उदाहरण परभणी जिल्ह्यातलं आपल्याला देतो. सोयाबीनसाठी एकूण विमा हप्ता अठरा टक्के आलाय, तुम्ही आता जे शेतकऱ्याच्याकडनं घेणार, आणि अकोला जिल्ह्यात मात्र हा एक टक्के आला ह्या क्लेम रेशोमुळे. अशी काही उदाहरणं त्या ठिकाणी आलेली आहेत. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये तुरीचा विमा संरक्षित रक्कम सत्तेचाळीस हजार आहे, विमा हप्ता अडीच टक्के, त्यापैकी विमा अर्ज भरताना शेतकऱ्यांना दोन टक्के भरणं अभिप्रेत आहे असं आमची माहिती आहे. ती जवळजवळ अकराशे पंच्याहत्तर रुपये भरायला, अकराशे पंच्याहत्तर आहे, त्यातले नऊशे चाळीस शेतकरी भरणार आहे आणि राहिलेले एकशे सतरा आपण आणि केंद्र शासन आहे. त्यामुळे या नव्या जी आर करताना आम्ही परवासुद्धा मंत्री महोदयांना विनंती केली की आता अधिवेशन काळातच एक बैठक लावायची या संदर्भात. काही तुम्हाला यातले बदल आम्हाला सुचवायचे आहेत, ते बदल किमान करून पुन्हा काही नव्यानं कॅबिनेट पुढे जावं लागलं तर जावं लागेल, नाहीतर ह्यातून ज्याचा उल्लेख दानवे साहेबांनी केला, सदाभाऊ खोतनी त्याच्या संदर्भात या ठिकाणी केलेला आहेत, आणि म्हणून मला वाटतं की बैठक या अधिवेशनात आपण लावणार का?
सन्माननीय सभापती महोदय, हा प्रश्न जरी विचारलेल्या प्रश्नाशी थोडंसं वेगळं असलं परंतु ही बाब सत्य आहे की पीक विम्याच्या संदर्भामध्ये जे आपण आता नवीन धोरण केलेलं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधला आपण इतर ट्रिगर रद्द करून फक्त जे निश्चित केलेले ट्रिगरवर आहे, म्हणजे फळबाग असेल तर हवामान आणि त्यानंतर पीक उत्पादन पद्धती अशा पद्धतीत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे अध्यक्ष सभापती महोदय की अनेक राज्य आपल्या देशामध्ये असे आहे की जे पीक विमा योजना राबवत नाही आहे, गुजरातसारखे.
काही शेतकऱ्यांचा पीक विमा झाला नाही आहे म्हणजे सरकार त्यांना मदत करत नाही अशातली बाब नाही. आपण S D R F, N D R एफमधून किंवा कुठल्या निकषात बसत नसलं तरी मंत्रिमंडळात जाऊन आपण शेतकऱ्याला मदत केलेली आहे. असे अनेक प्रकरणं आहे. मागच्या वर्षी देखील आपल्याला याचा अनुभव आला असेल. परंतु इन्शुरन्स मोडमध्ये न जाता आपण अश्युरन्स मोडमध्ये गेलो पाहिजे आणि नुकसान झालं तर विमा कंपनीवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याला मदत दिली गेली पाहिजे, ही शासनाची भूमिका होती. परंतु केंद्र सरकारच्या प्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेमुळे काही खर्च केंद्र सरकार वहन करत आहे आणि तो दोन हजार कोटीचा जवळपासचा निधीचा राज्याला नुकसान होऊ नये म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असं निर्णय घेतला की केंद्र सरकारची जी पीक विमा योजना होती ते त्या पद्धतीने सुरू ठेवावी. अशा पद्धतीचा निर्णय देखील राज्य शासनाने केला आणि जे शासनाच्या रकमेची बचत झाली ते आपण आता भांडवली गुंतवणूक दरवर्षी पाच हजार कोटी राहून शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टीने म्हणजे शेतीला मदत करण्याच्या दृष्टीने आपण या संदर्भात निर्णय केलेला आहे. आपण ज्या सूचना या संदर्भात केलेल्या निश्चितच त्याची बैठक आपण आयोजित करू आणि जे अधिवेशनातच करू आणि जे आपल्या सूचना त्याचा निश्चितच विचार करू. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्याचा शेतकऱ्याच्या मदतीच्या दृष्टीने शासन कुठेही मागे राहत नाही आहे. नि विमा कं विमा उतरवला नाही म्हणून त्या शेतकऱ्याला मदतीपासून वंचित ठेवलं जात नाही. उलट विमा कंपनी जे शेतकऱ्याला पैसे देते, वारंवार लोक तक्रार करतात की विमा कंपनीने पैसे नाही दिले, विमा कंपनीने पैसे नाही दिले. कुठलीही विमा कंपनी स्वतःकडून पैसे देत नाही, ते सर्व पैसे सरकारचेच असतात. फक्त विमा कंपनी मध्यस्थी असल्यामुळे अशा पद्धतीचा प्रश्न उद्भवतो. उलट आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की सुमारे सात हजार साडेसात हजार कोटीच्या जवळपासची रक्कम विमा कंपनीने नफा या ठिकाणी कमवलेला आहे आणि त्यामुळे ही बाब लक्षात घेता विमा कंपनीला नफा नव्हता, थेट शेतकऱ्याला नफा हो कशा पद्धतीने देत आहे त्या दृष्टीने विचार करून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या जे काही सकारात्मक सूचना असतील त्याचा निश्चितच विचार करून शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने तसा निर्णय करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक पाच.